तुम्हाला आज शिवाजी महाराजांचा पोवाडा सादर करणार आहे. महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटलाय घाम, याला कोण घालील असेने, दरबारी पुसती बेगेमे. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बरका, नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. तितक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विळा उचलला. नवतेच अफजल खान, हा हा हा, नवतेच अफजल खान, चित्ता चाता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. हे अल्लाह सुभान अल्लाह, कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या दुर्मित, त्याच घोड तळ पायदळ, फौज फाटलई बगळ, अंगी दहा हातींचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेन त्याला चिरडीन. ठेचीत खानाची सेना निघाली, गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, माया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचे सैन्य अफाट आहे, त्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काय म्हणाला रायबा? महाराणी, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, पण महाराजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर एवढ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तेव छावा, अशा वाघिणीचा तेव छावा, गनिमाला कसा ठेचावा, धोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडा सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीला सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हा हा हा, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजांच्या करमतीची, शिवाजी राजांच्या करमतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, वरील काही कल्पना युक्तीची, हाजी जी जी, वरील काही कल्पना युक्तीची, हाजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी खानाच्या भेटीसाठी महाराजाने एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षेदार शामियान्याला, नक्षेदार शामियान्याला. अन अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत.
डुलत आला. सह्य बंडा त्याच्या संगतीला, सह्य बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती माळा, शिवबाच्या संगती माळा. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजारा गैरी, जिर हाजीर जी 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 जिर हाजीर जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदाभी मान मान्याला, खानदाभी मान मान्याला, काटरीचा वार त्यानं केला, काटरीचा वार त्यानं केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होते अंगाला, चिलखत होते अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान एडबडला. तितक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ठेकला आला, पोटामंदी बिचवा ठेकला आला. वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला. तरा तरा फाडलं पोटाला, केलं खानाचा कोथळा जीर नाही. अरे यार, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी. अशा राजाला माझा मानाचा मुद्दा.
छान.